चल बाळा, आपण आज छान मस्ती करणार आहोत. बघ, इथे किती सुंदर रंगाचे चेंडू आहेत. मोजून बघूया किती आहेत. हो ग आई. एक, दोन, तीन, चार, पाच. शाब्बास. आता या टोकण्याकडे बघ. हे मोजूया का? हो, मला येतं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ टोकळे. अरे वा, किती छान मोजलंस. आता बघ, मी इथे दहा फळे ठेवते. आपण एकत्र मोजूया. ठीक आहे आई. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एकदम बरोबर. आता तुला समजलं की आपण वस्तू मोजतो तेव्हा त्या संख्येशी जोडतो. हो आई, मस्त मजा आली. अजून मोजायचं का? नक्कीच. पण आता आपण हे खेळ रोज खेळायचं, म्हणजे तुला अजून छान समजेल. हो आई, मी रोज मोजणार.